गत अनेक दिवसांपासून अल्लीपूर या गावात विद्युत पुरवठा सुरळीत राहत नाही. यासोबतच गावात अनेक समस्या दिसून येत आहे. गावाकरिता लाईनमन नेमून देण्यात आला आहे, परंतु लाईनमन सुट्टीवर राहत असल्याने नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. गावात अनेक ठिकाणी विजेच्या विविध समस्या आहे. गावातील अनेक ठिकाणी विजेची तार लोंबकळत आहे. यासोबतच अनेक समस्या गावात दिसून येत आहे, परंतु गावासाठी विद्युत कार्यालयाकडून देण्यात आलेला लाईनमन गावात राहतच नसल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. अनेकदा रात्रीच्या सुमारास लाईन गेली तर नागरिकांना रात्रभर विद्युत पुरवठ्याअभावी राहावे लागते. गावात विद्युत अभियंता विनोद नरड आहे. त्यांनी अलीपूर येथे लाईनमन दिलेला आहे, परंतु तो कधीही उपस्थित राहत नाही. याबाबत लाईनमनला लेखी नोटीस सुद्धा देण्यात आली आहे. अलीपूर येथून प्रकाश साल्फे यांची बदली झाली तेव्हापासून नियमित एकही लाईनमन गावात सेवा देण्याकरिता उपलब्ध नाही. वारंवार विद्युत कार्यालयांमध्ये चकरा मारून सुद्धा विद्युत कार्यालयामध्ये लाईनमन हजर राहत नाही. तो बाहेर गावाहून ये जा करतो. 15 ते 20 दिवसांपासून गावामध्ये हा लाईनमन कामावर गैरहजर आहे. त्याकडे वरिष्ठ अभियंता यांनी रीतसर लक्ष देण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. maharashtra TV 24 साठी सतीश काळे, WARDHA.